प्ले बटन एवढं काय केलं, गाडीला तीन गोल्डन प्ले बटन विकलं सा, मोबाईलला एक गोल्डन प्ले बटन विकलं सा आणि ते गाडी समोरला तिला एक गोल्डन प्ले बटन विकलं सा.
हां. हम्म.
अजून एकच उरले ती, कारण की ते माझ्या बर्थडे स्मार्ट.
तुझ्या बड्डेला ते गोल्डन प्ले बटन वापरणार मी.
हाय गाय.
हाय गाईज, ज्या देवर्डे या ठिकाणी मी आलेलो होतो आणि तुम्हाला सांगितलेलंच आहे की येताना काय काय विषय झाला.
अरे रे, थांबू नका.
आणि आजचा तिसरा दिवस आहे कामावर. तर अ, आमच्या गावा कामावर अ, जे पुढचे घर आहे तिथं एक लग्नाचा कार्यक्रम आहे आणि तिथं लग्नाच्या कार्यक्रमासाठी मी थांबलेलो आहे.
दोन चार पाच रुपये आल्या.
तर तुम्हाला लग्नाचा व्हिडिओ दाखवतो आणि लग व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.
अरे गं, वादळ आलं.
हा छोटा मित्र, अरे इकडे बघ की, बघितलं हे वादळ.
अरे बघितला की वादळ आले तर तिथे ते बघा वादळ.
लक्ष्मी तुकाराम कांबळे यांची नात व कालवश सुनीता व आयुष्यमान सुवर्णा विष्णू कांबळे यांची सुकन्या दारुका आयुष्यमान वैष्णवी मूळ पारपोली गावठाण तालुका आजरा हिच्याशी बौद्धाचार्य आयुष्यमान संजय भीमराव धम्मदीक्षित यांच्या उपस्थितीत भारतीय संविधानाच्या साक्षीने सुमुखी वरिष्ठांचा आपतेष्टांचा आशिष लाभो त्या लाख लाख शुभेच्छा.
कारण त्यांनीच आम्हाला हा शांततेचा सदधम्म दिला. जरा जोरदार टाळ्या वाजवा. या महापुरुषांचे पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. नमामि धम्मं नमामि संघं नमामि. तस्स भगवतो अरहतो सम्मो.
महाकारुणिक गौतम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून तुम्हा सर्वांच्या साक्षीने मी राजेंद्र दारिका वैष्णवी हिचा पत्नी म्हणून स्वीकार करत आहे. हे समस्त जनास जाहीर असावे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
साथ देण्यासाठी आज ते एका पवित्र नात्यात बंदिस्त होत आहेत. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत हे नातं, हा विश्वास टिकून राहू दे.
भाई व्हिडिओ करो, व्हिडिओ व्हिडिओ क्यों?
खाने का नहीं वीडियो करना.
क्यों?
मैं वीडियो तो हो गया महाराज.
न तावता धम्मधरो यावता भव भासति, यो च पंपे सुत्वानं धम्मकायेन पस्सति, सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतो मे जयमंगलम. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतो मे जयमंगलम. नत्थि.
मित्रांनो, आपण आलेलो होतो कामासाठी अ, देवर्डे या ठिकाणी. अ, आजऱ्यापासून जवळजवळ सहा किलोमीटर आहे, कोल्हापूरपासून शंभर किलोमीटर. आपण कामाला आलेलो होतो. तर आज काम संपून संपून मी निम्मं काम झालेलं आहे, पण आणि दोन दिवस आपल्याला यायचं आहे इकडं आणि दो काम निम्मं झालेलं आहे. आणि प कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ ते सांगा मित्रांनो, आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.